याचं एक उदाहरण म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत राज्यातील रुग्णालयाची स्वच्छता करण्यासाठी जो कॉन्ट्रॅक्ट, ज्याच्यासाठी प्रशासकीय मान्यता 77 कोटीची दिली होती, ती आरोग्य विभागाने तानाजी सावंत यांच्या सांगण्याने ती तिथून वाढून ही 638 कोटीवर नेली गेली. याला फायनान्सची कुठलीही परवानगी नव्हती. मग मनमानी कारभार हे जर आरोग्य विभाग करत असेल, मग संजय राऊत साहेबांनी हा विषय मांडल्यानंतर 18 तारखेला हा हे टेंडर कॅन्सल करण्यात आलं. पण 77 कोटीवरनं 650 कोटीवर म्हणजे दरवर्षी 500 कोटी रुपये अतिरिक्त त्या कंपनीला दिले जाणार होते आणि हे 8 वर्ष होणार होतं. मग याच्यातून जे काय 6-7 हजार कोटी अतिरिक्त 8 वर्षांमध्ये त्या कंपनीला जर मिळणार होते, याला जबाबदार कोण? जेव्हा एका राजकीय नेत्यांनी हा मुद्दा घेतला, तुम्ही तेव्हा टेंडर कॅन्सल करता, पण याच्यामध्ये तुमचा हेतू कुठेतरी स्पष्ट केला जातो. आरोग्य विभागामध्ये अशा प्रकारे अनेक मोठे भ्रष्टाचार हे चालू आहेत. याला राज्य सरकार उत्तर देणार का? याला फायनान्सची परवानगी होती का? तर असे प्रश्न आम्हा सगळ्यांना तिथं येत आहेत. त्याच्याचबरोबर आरोग्य विभागामध्ये आपण जर बघितलं, जे CHO आहेत त्या CHOमध्ये काही कॉन्ट्रॅक्टवर आहेत हे सर्व अधिकारी, त्यांना 20-25 हजार रुपये डायरेक्ट मानधन म्हणून दिलं जातं आणि वर 10,000 रुपये हे इन्सेंटिव्ह म्हणून दिले जातात. खरं तर आपण बघितलं तर CHOनी मला निनामी पत्र लिहिलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही सर्वजण शहानिशा करा. हे जे 10,000 रुपये इन्सेंटिव्ह आहेत हे कामांनी रिलेटेड नाही. याच्यामध्ये 3,000 रुपये जर मंत्री महोदयांना दिले तरच हे 10,000 रुपये दिले जातात. अशा प्रकारचा भ्रष्टाचार सरळ सरळ या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. म्हणजे CHO सामान्य लोकांची सेवा देतात, त्यांच्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करतात आणि त्यांच्याकडनं तुम्ही 3-3 हजार रुपये घेता, ही किती चुकीची गोष्ट आहे. अशा प्रकारचा भ्रष्टाचार या सरकारमध्ये चालू आहे. त्याच्याचबरोबर महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये सुद्धा जर पैसे काढायचे असतील तर त्याला 10-10% पैसे हे त्या त्या हॉस्पिटलकडनं घेतले जातात. त्यामुळे या राज्यामध्ये आरोग्य विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा चालू आहे. तसंच जे युवा स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रयत्न करतात त्याच्यामध्ये सुद्धा पेपर फुटी अनेक वेळा झाली, परवा सुद्धा पेपर फुटी झाली. तलाठी याच्यामध्ये जर बघितलं तर काही युवांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्यांचं मत आहे की 30 लाख रुपये एका तलाठी पदासाठी घेण्यात आले, 4,500 पदाची भरती झाली.
हजारमध्ये घोटाळा झाला असं आपण गृहीत धरलं तर 3000 कोटी रुपयेचा भ्रष्टाचार तिथं असणाऱ्या तलाठी भरतीमध्ये झालेला आहे. आम्ही म्हणतोय पेपर फुटीचा कायदा तुम्ही आणा, पण ते आणत असताना ते 3 महिन्याचा अभ्यास समिती त्यांनी निर्माण केली. खरं तर प्रयत्न केले असते तर या 10 दिवसामध्ये तो कायदा येऊ शकला असता, पण तसं न करता 3 महिने पुढे घेण्यात आले. म्हणजे लोकसभेची आचारसंहिता, विधानसभेची आचारसंहिता यांना पेपर फुटीचा कायदा आणायचा नाही आणि हे अंधाधून भ्रष्टाचार जो युवांच्या भवितव्यावर केला जातो तो तसाच चालू राहावा यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे. त्यामुळे ह्या सरकारकडनं कुठलीही अपेक्षा न धरता या सरकारकडनं कुठल्याही विभागाला न्याय हा मिळाला नाही, सामान्य लोकांना न्याय मिळाला नाही. अधिवेशन घ्यायचं म्हणून हे घेतलं गेलं, याच्यात कुठल्याही सामान्य व्यक्तीचा प्रश्न सुटलेला नाही. न शेतकऱ्याचा सुटला, कपाशीचा सुटला नाही, तुरीचे भाव आता पडणार आहेत, कांद्याचा भाव असेल, स्पर्धा परीक्षेचे अनेक युवांचे प्रश्न आहेत, आचारसंहिता लागण्याच्या आधी परीक्षा पेपर घेण्यात यावे, रखडलेला नियुक्त देण्यात यावा, त्याच्यात पेपर फुटीचा कायदा असेल, 1000 रुपये जे वसुली केली जाते, त्याच्या व्यतिरिक्त अनेक इतर मुद्दे आहेत जे सरकारकडनं आज मार्गी लागले नाही. त्यामुळे या सरकार मराठा आरक्षणाचा मुद्दासुद्धा काल मुख्यमंत्री साहेबांचं भाषण जर आपण ऐकलं तर फक्त त्यांनी मोघम भाषण केलेलं आहे. फेब्रुवारीपर्यंत त्यांनी फक्त टाईम वाढवून घेतलेला आहे, पण हा टाईम वाढवत असताना भीती एवढीच वाटते की समजा 24 तारखेनंतर या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं वाढली, त्याच्याचबरोबर जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं आहे की ओबीसी समाजाला कुठेही धक्का न लावता आरक्षणाच्या बाबतीत आम्ही अतिरिक्त आरक्षण मराठा समाजाला देणार आहोत, तर मग मुख्यमंत्री साहेबांनी हे सांगितलं आहे का की अधिवेशन संपल्यानंतर भुजबळ साहेब जाऊन परत एकदा मोठ्या मोठ्या सभा घेऊन दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करणार नाहीत का, हे स्पष्ट केलं आहे का? त्याच्याचबरोबर तुम्ही जो इम्पेरिकल डेटा गोळा करणार आहे, जातीनिहाय जनगणना तुम्ही करणार नाही असं सांगता, मग इम्पेरिकल डेटा तुम्ही कशा बेसिसवर गोळा करणार आहे, त्याला तुम्हाला किती वेळ लागणार आहे? त्याच्याचबरोबर जर स्पेसिफिक कंडिशन आपल्याला मार्गी लावायची असेल तर जातीनिहाय जनगणना ही करावी लागेल, किती दिवसात तुम्ही करणार आहे, ह्याच्याबद्दल कुठेही मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं नाही. आणि ओबीसी विरुद्ध मराठा करण्याचा प्रयत्न जो काही शासनातल्या काही नेत्यांकडनं केला जातोय तो थांबणार आहे का? आणि फेब्रुवारीपर्यंत तुम्ही जे आरक्षण देणार आहात ते कशा पद्धतीने देणार आहात याच्यावर कुठेही स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेब बोलले नाहीत. त्याच्याचबरोबर एक मार्ग त्यांच्याकडे होता पण त्याला हिंमत लागत होती, म्हणजे केंद्र सरकारकडे जाऊन 50% पुढे जाऊन EWS Kota जसा दिला तसा देण्याची मुभा राज्य सरकारकडे होती, पण राज्य सरकार केंद्र सरकारकडे जायला तयार नाहीत. ट्रिपल इंजिन सरकार फक्त बोलण्यासाठी, पण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासासाठी नाही तर मराठा समाजाला न्याय देण्यासाठी, इतर समाजाला न्याय देण्यासाठी हे ट्रिपल इंजिन सरकार कुठेही फायदेशीर नाही. जे मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्या राज्याच्या हिताचे होते ते सर्व गुजरातला नेले गेले. आसामला म्हणजे गुवाहाटीचा यांना इतका पुळका आहे, त्या आसाममध्ये सुद्धा जे छोटं राज्य आहे तिथं 40,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही तिथं काही कम्प्युटर आणि त्या विषयामध्ये केली जाते. त्यामुळे केंद्र सरकारने आसाममध्ये ती इन्व्हेस्टमेंट नेण्यासाठी प्रयत्न केले. 40,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथे चिप मॅन्युफॅक्चरिंगसाठी केली जाते. मग महाराष्ट्र हा वंचित का ठेवला गेला? मुद्दामून तुम्ही महाराष्ट्राला मागे ठेवण्याचा प्रयत्न करताय का? मुद्दामून तुम्ही गुजरातला मोठं करण्याचा प्रयत्न करताय का? तर असे अनेक प्रश्न आहेत जे आज आम्हाला उद्भवत आहेत. त्यामुळे या अधिवेशनामध्ये सामान्य लोकांना काही मिळालेलं नाही, पण एखादा खेकडा कसं तिथं धरण पोखरतो तसं इथं काही मोठे नेते हे फक्त जे ट्रेजरी आहे, जो काही पैसा सामान्य लोकांचा आहे ते पोखरण्याचं काम इथं या नेत्यांकडनं केलं जात आहे. स्वतःचं हित जपलं जात आहे, पण सामान्य लोकांचं हित कुठेही जपलं जात नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे या अधिवेशनामध्ये युवांना काही नाही, सामान्य लोकांना काही नाही, फक्त नेत्यांचं तिथं कुठंतरी खुर्ची सांभाळण्याचं काम या सरकारकडनं झालं आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. धन्यवाद.
दादा हिंदी में, दादा दादा हिंदी में.
शुभेच्छा त्यांना एवढ्याच देईल की गुजरातबद्दल जरा कमी विचार करायला सुरुवात करा. सारखं सारखं दिल्लीसमोर जाऊन महाराष्ट्राला झुकू नका. महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय आपल्याला घ्यायचे असेल तर महाराष्ट्रात राहूनच ते आपल्याला घ्यावे लागतील. तुम्ही केंद्राचा एवढा विचार करत असाल आणि त्या विचाराच्या नादामध्ये तुम्ही जर मोठे प्रोजेक्ट हे गुजरात आणि त्या भागामध्ये घेऊन जाणार असाल तर इथं असणाऱ्या युवांवर कुठेतरी अन्याय होईल. तुम्ही एखादा निर्णय जर घेतला असेल आणि तो मुलांच्या हिताचा नसेल तर मग तो परत मागे जाऊन 1000 रुपयेपासून ते स्पर्धा परीक्षेपर्यंत हे सगळे निर्णय तुम्हाला येत्या काळामध्ये घ्यावे लागतील. त्यामुळे कुठेतरी दिल्ली समोर झुकण्यापेक्षा सामान्य लोकांसमोर झुकणं हे कधीही योग्य ठरेल आणि सामान्य लोक आणि खास करून महाराष्ट्राच्या सामान्य लोकांचे प्रश्न हे सोडवावे अशी विनंती या सरकारला मी करतो.
दादा हिंदी में, दादा हिंदी में.